बघा, क्रिकेटच्या फलंदाजाने त्याच्या एकावन्नव्या सामन्यात काढलेल्या धावामुळे त्याची धावांची सरासरी एकोणसाठ पॉईंट सहाहून साठ झाली, तर त्याची एकावन्नव्या सामन्यातील धावसंख्या किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना ही जी सरासरी आहे ही सरासरी आहे लेकरांनो त्याच्या पन्नास सामन्यातील, आणि ही सरासरी आहे एकावन्न सामन्यातील, म्हणजे त्याची पन्नास सामन्यातील सरासरी एकोणसाठ आणि पॉईंट सहा. हा जेव्हा तुम्ही गुणाकार कराल तेव्हा प्राप्त होणारं जे उत्तर आहे दोन हजार नऊशे ऐंशी धावा. हे एवढ्या लवकर केलं कसं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं असंख्य असंख्य लेकरं असंख्य प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते आणि या प्रस्तुत प्रश्नाच्या संदर्भासंबंधीचे ठसे मेंदूवर ताजे असतात. म्हणून ह्या सगळ्या इन्स्टंटली ॲक्शन. हे दोन हजार नऊशे ऐंशी उत्तर काय तर धावा, याचा अर्थ त्यानं पन्नास सामन्यामध्ये काढलेल्या ह्या धावा आहेत. लक्षात घ्या, फलंदाजाने त्याच्या एकावन्नव्या सामन्यात काही धावा काढल्यामुळं त्याची जी पूर्वीची सरासरी आहे म्हणजे पन्नास सामन्यातील ती सरासरी वाढून किती झाली, साठ झाली. म्हणजे याचा अर्थ असा होतो की पन्नास सामन्यातील सरासरी धावांची एकोणसाठ पॉईंट सहा आणि एकावन्न सामन्यातील सरासरी एकावन्नव्या सामन्यामध्ये त्यानं काही धावा काढल्यामुळे सरासरी झालेला बदल, अर्थात एकावन्न सामन्याची सरासरी आहे लेकरांनो साठ. लक्ष द्या, मग हा गुणाकार तीन हजार साठ धावा हे काय सर, तर ह्या त्याच्या एकावन्न सामन्यातील धावा वाटल्यास मांडतो. एकावन्न सामन्यातील ह्या त्याच्या एकूण धावा, ह्या पन्नास सामन्यातील एकूण धावा. आता प्रश्न जो विचारला की त्याची एक्कावन्नव्या सामन्यातील धावसंख्या, एक्कावन्नव्या सामन्यातील सामन्यातील त्याची धावसंख्या किती असा जो प्रश्न विचारला त्यासाठी साधी आणि सरळ क्लुप्ती अशी तीन हजार साठ या टोटल मधून हे दोन हजार नऊशे ऐंशी वजा करा, उत्तर सापडेल तुम्हाला ऐंशी धावा. अशा पद्धतीच्या हे दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न याचं चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, म्हणून या सगळ्या इन्स्टंटली ऍक्शन उगाच तुमच्यासोबत या असं ते तसं नाही का, सरळ सरळ सांगितलेलं बरं. याची एकावन्नव्या सामन्यातील धावसंख्या किती सर? ऐंशी धावा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.